नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
तुझ्या मंदिरी आलो मी घेऊन हार तुला, तुझ्या मंदिरी आलो मी घेऊन हार तुला, स्वामी औदुंबरा दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. तुझ्या मंदिरी आलो मी घेऊन हार तुला, स्वामी औदुंबरा दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. तुझ्या परम भक्तांनी हे मंदिर बांधिले, त्या हृदयी मंदिरी तुला रे बसविले. तुझ्या परम भक्तांनी मंदिर बांधिले, त्या हृदयी मंदिरी तुला रे बसविले. पंचकृष्णा परमेश्वरा पंचम अवतारा, पंचकृष्णा परमेश्वरा पंचम अवतारा, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. या पुण्यभूमीचे आम्ही भक्त भाग्यवान, म्हणून नगरात देव आले भगवंत. या पुण्यभूमीचे आम्ही भक्त भाग्यवान, म्हणून नगरात देव आले भगवंत. भक्तासाठी तू जगजेठी पावशी ईश्वरा, भक्तासाठी तू जगजेठी पावशी ईश्वरा, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. तुझ्या मंदिरी होतो गजर नामाचा, पारायण पाठ सोहळा त्या स्मरणाचा. तुझ्या मंदिरी होतो गजर नामाचा, पारायण पाठ सोहळा त्या स्मरणाचा. पूजा आरती उटी मर्दना करीतो परमेश्वरा, पूजा आरती उटी मर्दना करीतो परमेश्वरा, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.
तुझ्या मंदिरी जन्म सफल हा झाला, धन्य वाहे गोपी चंद्राला. तुझ्या मंदिरी जन्म सफल हा झाला, धन्य वाहे गोपी चंद्राला. प्रसन्न होई दर्शन देई चुकवी येरझारा, प्रसन्न होई दर्शन देई चुकवी येरझारा. दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. तुझ्या मंदिरी आलो मी घेऊन हार तुला स्वामी औदुंबरा. दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, दे दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.